नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ सहावा, आपल्या गावाची ओळख. पहिल्यांदा आपण एक शब्दकोडं सोडवूया. हं, या शब्दकोड्यातून तुम्ही मला गावांची नावं शोधून दाखवायचे. फक्त पाचच सांगा. हं. भंडारा, सातारा, जालना, नाशिक, ठाणे, सोलापूर. बरोबर. आता मला सांगा, गाव कसं तयार होतं? खूप खूप पूर्वी शेतीचा जेव्हा शोधही लागलेला नव्हता तेव्हा माणसाचं जीवन हे भटकं जीवन होतं. तो जगण्यासाठी शिकार आणि कंदमुळं यावरच अवलंबून होता. ज्या ज्या ठिकाणी त्याला शिकार मिळायची त्या शिकारीचा पाठलाग करत करत तो तिथपर्यंत जायचा. मग त्या ठिकाणी काही कंदमुळं मिळाली तर ती खायचा, थोडे दिवस राहायचा, पुन्हा पुढे चालू लागायचा. हळूहळू शेतीचा शोध लागला. मग जमीन आणि पाणी यांच्या मदतीने तो वस्ती करायला लागला. अनेक माणसं एकाच ठिकाणी घरं बांधून राहायला लागली, एकमेकांना मदत करायला लागली. त्यांची घरं एकमेकांच्या जवळ असल्यामुळे त्यातून त्यांची वस्ती तयार झाली. मग अशा अनेक वस्त्या मिळून गाव तयार झालं आणि त्या ठिकाणी माणसांना सुरक्षितता मिळाली, आपुलकी मिळाली, प्रेम मिळालं आणि एकमेकांची मदत सुद्धा मिळाली. मग जसा शेतीचा शोध लागला तशी माणसांची कामही वाढली की नाही? सगळी कामं एकच व्यक्ती थोडीच करणार होती. मग लोकांनी कामांची वाटणी केली. म्हणजे काय, तर लाकडी अवजारं तयार करणं हे काम काही माणसं करायची, मग कापड विणण्याचं काम काही माणसं करायची, दागिने बनवण्याचं काम काही माणसं करायची, मातीची भांडी तयार करायचं काम काही माणसं तयार करायची. मग ही काही कामं म्हणजे वेगवेगळे व्यवसाय तयार झाले आणि हे व्यवसाय तयार करणारे लोक त्यांना आपण म्हणायचं कारागीर. आता तुमच्या गावामध्ये कोणकोणत्या ऐतिहासिक वास्तू तुम्हाला दिसतात? तर मंदिरं दिसतात, लेणी दिसतात, स्मारक असतं, कधी कुठल्या गावात किल्ला असतो.
या या वास्तूंच्या वरून त्या गावाची ओळख निर्माण होत असते. आपल्याला आपल्या गावाचा इतिहास समजायला मदत होते. आणि मुलांनो, या वास्तू हा आपला मौल्यवान ठेवा आहे आणि तो जपणं ही तुमची आमची सगळ्यांचीच जबाबदारी आहे. काही ठिकाणी ठराविक देवदेवतांच्या जत्रा होतात किंवा धार्मिक स्थळ असतं, मग त्यावरून ते गाव प्रसिद्ध होतं. अठरा एप्रिल हा दिवस जागतिक वारसा दिन म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपण एखाद्या किल्ल्याला किंवा राष्ट्रीय स्मारकाला भेट दिली तर आपल्यालाही या दिवसाचं महत्त्व नक्की लक्षात राहील. याशिवाय छोट्या छोट्या गावामध्ये आठवडा बाजार असतो. म्हणजे काय, तर आसपासच्या छोट्या गावातले लोक आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आठवड्यातून एकदा या बाजारात येतात आणि त्या ठिकाणी गरजेच्या सर्व वस्तू खरेदी करतात. बाजाराच्या निमित्ताने गावाच्या परिसरातले लोक एकमेकांना भेटतात, एकमेकांची खुशाली विचारतात. आता आणखीन एक कोडं बघूया. हं, या कोड्यामध्ये आता गावांचीच फक्त नावं नाहीत. मला एका व्यक्तीचं नाव शोधून दाखवा बरं. अभिजीत. छान. आता गावाचं एक नाव शोधा. कोल्हापूर. छान. नाते संबंध म्हणजे कोणतं तरी नात्याचं नाव इथं दिसतंय का? काका. छान. प्राण्याचं एक नाव बघा. कोल्हा. अरे हो की, बरोबर. आणि भाजीचं नाव? हम्म हम्म शेपू आणि मेथी पण दिसतंय हा इथे. बरोबर. आता स्वाध्याय. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. रायगड किल्ल्यामुळे टिंबटिंब जिल्हा ओळखला जातो. रायगड जिल्हा. दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक टिंबटिंब बाजारावर अवलंबून असतात. आठवडे.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.